हर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध कार्यक्रम व उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असून हे अभियान जिल्ह्यात 15 ऑगस्ट 2025 पर्यंत राबवण्यात येत आहे. या अभियानात जिल्हावासियांनी सहभागी व्हावं असं आवाहन उपजिल्हाधिकारी सीमा अहिरे यांनी केलं आहे. हर घर तिरंगा अभियानांतर्गत ग्रामीण, शहरी भागातील प्रत्येक घरावर शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी आस्थापना कार्यालयाच्या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकवण्यात यावा असं शासनाचे निर्देश आहे. यासाठी प्रत्येक गावात व शहरात स्वयंसहायता बचत गट व इतर व्यावसायिकांमार्फत राष्ट्रध्वजाचा पुरवठा होणार आहे. जिल्हास्तरीय शहरातील महत्त्वाचे शासकीय कार्यालय, महत्त्वाची स्थळे, पाणीसाठे आणि वासस्थळे या ठिकाणीही तिरंगा रोषणाई करणे अपेक्षित आहे. या अभियानांतर्गत 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान राष्ट्रध्वजासोबतच सेल्फी अपलोड करण्यासाठी व स्वयंसेवक नोंदणीसाठी हरघरतिरंगा.com या संकेतस्थळास भेट द्यावी. हर घर तिरंगा अभियानात विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात यावं, जसे रांगोळी स्पर्धा, राखी निर्माण स्पर्धा ज्यात तिरंगा विषयक बाबींचा समावेश असावा, यांसह तिरंगा मेला, तिरंगासह सेल्फी, स्वयंसेवकांची नोंदणी, शाळा स्तरावर जनजागृती, लोकसहभाग व वातावरण तिरंगामय करणे व कार्यशाळेचं आयोजन करण्यात येणार आहे. यावर्षी हर घर तिरंगा हर घर स्वच्छता स्वतंत्रता या का उत्सव स्वच्छता के संग या घोषवाक्यासह हर घर तिरंगा उत्सव साजरा करण्यात यावा असंही प्रसिद्ध पत्रकातून नमूद करण्यात आलं आहे.